नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझ्या बाळाचं दहाव्या महिन्याचं फोटोशूट करणार आहे. <laughs> दहाव्या महिन्याचं फोटोशूट करणार आहे. तसं तर तिला दहावा महिना संपून जवळजवळ अर्धा महिना झाला, पंधरा वीस दिवस झाले. ह्यावेळेस थोडंसं लेट झालं आहे कारण आम्ही दोघी पण आजारी होतो. अजून पण मी आजारीच आहे, पण म्हटलं आता आणखी थो दहा पंधरा दिवसांनी आणखी तिचं तिला दहाव म्हणजे अकरावा संपेल आता. पण म्हटलं की अकरावा संपायच्या आधी तिचं फोटोशूट करून घेऊया. ह्यावेळेस जरा पंधरा वीस दिवस तरी वेळ लेट झाला आहे तिच्या फोटोशूटला. आणि आता नवरात्री येते, तर म्हटलं की नवरात्रीची थीम करूया. मागच्या वेळेस ठरवलेलं तिचं फोटोशूट करायच्या वेळी की गणपती आहेत तर गणपतीचं फोटोशूट करूया, फोटोची थीम करूया. वन साईडला गणपती, वन साईडला हिला तयार वगैरे करून. पण ते काय पॉसिबल झालं नाही कारण दोघी पण आजारी होतो, खूप खूप आजारी होतो. तर ह्यावेळेस मग <laughs> ह्यावेळेस मग <laughs> टाळ्या वाजवतो, क्लॅप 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 क्लॅप. तर ह्यावेळेस नवरात्रीची थीम करणार आहे. तर त्याच्यासाठी आता निघालो आहे. तिला घागरा वगैरे भेटतोय का नाही बघायला, सोबत दांडिया वगैरे आणायचे, जे जे काय काय पॉसिबल होईल, जे भेटेल सामान तेवढ्यात करणार आहे. साधं सिम्पल सोबर करणार आहे, जास्त काही त्याच्या भानगडीत पडणार नाही कारण मला पण इतकं बरं नाही आहे आणि तिचं पण थोडंसं बिघडलं आहे, त्यामुळं ह्यावेळेस पण थोडंसं साधं सिम्पलच करणार आहे. कुठे ठेवलेलं सांग पैसे? <laughs> तिथं पैसे ठेवले, पैसे हुडकायला माझे पैसे कुठं आहेत? हा ना ग जिजा, आमच्या जिजाचं टोपडं बघा किती छान छान आहे, किती छान छान दिसते बघा आमची जिजा. चला चला, ब्लाऊज मस्त आहे याचा. कलर ह्याच्यात कोणते कोणते? येलोच आहे. हा व्हाईट आहे. नंदिनीचा असलाय बस सेम. हा हम्म ह्या हा पण ओपन करून असू दे. हा असू दे. कुणाला गेले
तुझं आहे तुझं
भैया? गंधाची गोलवाली वाटली असते ना, ती द्या. हा हीच लॉक
ब्लॉगर हमारा भी लेना चाहिए फिर अच्छा पूरा एक ना.
आपका भी ले रही हो. आहेत ना कलर ह्याच्यामध्ये, म्हणजे लिक्विड आहे ना, सुकलेलं नाही आहे ना? आणि दांडी आहेत का?
अच्छा.
हां ते पण द्या.
हे कशाला?
हम्म. आमच्या जिजाला खेळा येते दांडिया.
होय, तोंडात घाला येतंय जिजाला.
खेळा पिलू, खेळा.
काय आहे?
ये अग अग वाजवते. आणि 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 हा हा clap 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 clap.
आणि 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 वाजव वाजव वाजव.
डोळ्यात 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 जाईल, डोळ्यात जाईल.
डोळ्यात लागल बाई, ए, डोळ्यात लागल.
राहू दे, बास बास.
बस बस.
त्याच्यानंतर थीम मांडायला सुरुवात केली आणि बाळाला झोपवलं आधी आणि हे तांदळानं काढणार होते. आणि व्हिडिओच्या आधीच सांगितलेलं की मी नवरात्रीची थीम करणार होते. तर आधी मी चित्र काढून घेतलं आणि त्याच्यानंतर मग तांदळाने हे सगळं सेट करत होते. आणि माझी ड्रॉइंग इतकी खास नाही, जे आहे ते तेवढ्यात ॲडजस्ट करत होते. आणि भाऊ पण नव्हता घरी, त्याच्या मागं लागलेले की मी ड्रॉइंग फक्त काढून दे, माझं मी भांडते. पण त्याचं होतं कॉलेज. तर माझं मी एकटीनं ड्रॉइंग काढलं. त्याच्यानंतर काकी आली थोडी हेल्पसाठी, पण माझा एक डोळा वेगळा आणि एक डोळा वेगळा झालेला. असू दे, तेवढं चालायचं. आणि कलरचं पण तांदूळ केलेले नाही, हे तांदूळ मी राशनचं तांदूळ यूज केलं आहेत, कारण हे परत नंतर कसं मात्रच होऊन जातं त्याच्यामुळं. आणि हे फूड कलर घालून रेड आणि येलो कलरचे दोन कलरचे केलेले, म्हटलं एक बिंदीला एक नथला वगैरे यूज होईल. आणि माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता, म्हणजे सासरी होता, मी मम्मीकडे आलेली आणि त्याच्यामुळं फोन पकडायला पण कोण नव्हतं, आहे असं ॲडजस्ट करून हे केलं. आणि मी नवरात्रीची थीम वेगळीच करणार होते, म्हणजे मंथ मंथली असं हेच करणार नव्हते, कारण हे इंग्लिशमध्ये आकडा काढायला लागतो, कारण पहिल्या महिन्यापासून तिचं इंग्लिशमध्ये सगळं काढत आले. आणि आता मध्येच आपण कोणतं तरी ट्रेडिशनल करतो तर त्याच्यात इंग्लिशमध्ये अंक लिहिणं म्हणजे तर हे करणार नव्हते मी. पण ह्यावेळेस काय आम्हाला उशीर म्हणजे शूटच केलं नाही आम्ही दहाव्या महिन्याचं. तर म्हटलं आहे ह्याच्यातच वडून काढूया, कारण मी पण आजारी आणि माझं बाळ पण आजारी, त्याच्यामुळं मला तर काय या महिन्यात जमलं नाही शूट करायला. पण नेक्स्ट टाईम नक्की करेन. गणपतीचं पण शूट करायचं राहिलं आणि मंथली तिचं एक थीम ठरवलेली मी दहाव्या महिन्यात जी करायची होती ते पण राहिलं. म्हटलं की आहे ह्याच्यातच करूया. तर हे तांदूळ थोडंसं शिल्लक होतं रेड कलरचं, तर त्यांनाच दहा अंक काढला.
तर
फिफ्टी पर्सेंट तर थीम मांडून झालेली, अजून फिफ्टी पर्सेंट राहिलेलं, ते नंतर काकी आली. आम्ही दोघी दिसतोय ना?
हा दिसते, जरा लांब जातो.
त्या लक्ष्मीच नक्षत्र माझ्यावानी केलेस की ग.
रात्री बोलून
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हलवायचं नाही, हलवायचं.
हलायचं नाही, हलायचं.
टिक्की लावायची बाय. हा, हलायचं नाही, हलायचं नाही.
नाही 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 नाही.
होतोय मावशी लय माग पुढं करायला.
कट कर मावशी.
कट करू.
इकडं फोन कट इकडं.
तर जसं की सांगितलं, फिफ्टी पर्सेंट थीम मांडून झालेली <clears throat> आणि आमचं डोक्यात होतं की नवरात्रीचे नऊ कलर्स खाली ठेवायचे, ते पिसांचं आम्ही घडी घालून ठेवत होतो. आणि वन साईडला काकीचं चालू होतं ठेवायचं आणि एका साईडला मी जिजाला रेडी करत होते. आणि ती अजिबात मला टिकल्या म्हणजे हे लावून देत नव्हती, गंध लावून देत नव्हती, खूप दमवत होती. तर फायनल डेकोरेशन हे असं झालं आहे, खूप छान झालेलं. पर्सनली मला तर खूप आवडलं. आणि ह्यावेळेस तर काही जमलं नाही मला वेगळं शूट घ्यायला ह्याचं, पण नेक्स्ट टाईम आता वेगळं काहीतरी चांगलं करेन. आणि त्याच्यानंतर जिजाला पण रेडी केलं आणि जिजा पण खूप छान दिसत होती. आणि तिचं लक्ष जास्त करून सगळं वडावडीचं होतं. आणि दांडिया तिच्या हातात दिल्या एवढ्यासाठी की तिचं इकडे तिकडे लक्ष जाऊ नये, म्हणजे फक्त पुढंच फोकस राहावा. इकडे तिकडे जर तिनं बघ तिनं बघितलं सकट नव्हतं, लास्टला तिनं बघितलं की आपल्या आजूबाजूला पण काहीतरी आहे ते आपल्याला विस्कटायला पाहिजे होतं. शेवटीला तिनं काही सगळा गोंधळच घातला, सगळं विस्कटून टाकलं, तांदूळ वगैरे सगळं गोळा केलं. पण फोटोज वगैरे छान आलेत तेवढ्यापुरते, पण दांडियानं पण छान खेळत होती. आणि शेवट ह्या असा राडा केलेला तिनं, खूप घाण केलेली. दोघांनी मिळून मामा भाचीनं सगळं घाण घाण केलेलं. एवढी एवढा वेळ केलेली मेहनत सगळी वाया घालवली. आणि हे काही काढलेले फोटोज खूप छान फोटो झालेले. आणि पोज तर अशी देत होती की बास ही ट्रेनच होऊन आले पोटातनं असं झालेलं. म्हणजे पोज पण खूप छान दिस देत होती ती.
बस बंद कर.
तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर काकीच्या मुलीला पण रेडी केलं, तिचे पण म्हटलं की थोडे फोटो काढून घेऊया, तर तिला पण.